प्रभात नगरात भागवत कथाचा समारोप. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर भागातील प्रभात नगर या ठिकाणी मुळे परिवाराच्या वतीने श्रीमद भागवत कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी या सप्ताहाचा समारोप करण्यात आला. सदर सप्ताहाचा रविवारपासून या सप्त्याचा प्रारंभ करण्यात आला होता. शहरातील प्लॉट नंबर 115, प्रभात नगर, विठ्ठल मंदिर, देवपूर, धुळे या ठिकाणी रविवारी दिनांक 18 फेब्रुवारीपासून श्रीमद भागवत कथा सप्ताहाचा प्रारंभ झाला. कथेचं निरूपण नंदुरबार येथील वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज यांच्या मधुरवाणीतून या ठिकाणी करण्यात आले. तर दररोज दुपारी 2 ते 5 या वेळेत कथेचे श्रवण करण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुवारी दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी 4 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव या ठिकाणी संपन्न झाला. तर 25 फेब्रुवारी रोजी श्रीमद भागवत कथा सांगता निमित्त 9 ते 11 कथा या ठिकाणी घेण्यात आली. त्यानंतर दुपारी 12 ते 2 दरम्यान महाप्रसाद वितरण करण्यात आले. तर या कार्यक्रमात कथेचं आयोजक प्रमोद मुळे, प्रणाली मुळे, सागर मुळे, सोनाली मुळे, गुणवंत मुळे व संपूर्ण मुळे परिवाराने सदर या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर अतिशय भक्तिमय वातावरणात संपूर्ण सप्ताहभर या ठिकाणी भागवत कथा संपन्न झाली.
भक्त या ठिकाणी कथा सांगतेच्या प्रसादाचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. 7 दिवस भगवंताच्या हरिकथेत सगळ्यांनी भक्तिरसाच्या लयलुटेत अगदी ओतप्रोत असा पारमार्थिक आनंद अनुभवला. या कार्यक्रमाचं ज्या परिवारानं आयोजन केलं त्या परिवारातील श्री प्रमोदजी मुळे, श्री राजेंद्र मुळे, सौ प्रणाली मुळे, श्री सागर मुळे या परिवारजनांनी या ठिकाणी भगवंताच्या कथेचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद.